संक्रांतीच्या आणि या पतंग उत्सवानिमित्त सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि अतिशय आनंदमय वातावरण आहे. हे अनेक वर्षापासून आम्ही मध्ये मध्ये येतच राहतो म्हणा पतंग उत्सवाला, परंतु आज एक आग्रहाचं निमंत्रण सर्वांनी दिल्यामुळे मी स्वतः आलेलो आहे. आणि जे वातावरण बघतो ते असं सगळ्या प्रत्येक टॅरेसवर आपण बघतो की खूप गर्दी भरलेली आहे, डीजे लावलेले आहे आणि आनंदाचं सुखाचं वातावरण बघायला मिळतं.
आपण राजकारणामध्ये आता कोणाची पतंग कापणार?
आता भाऊ, जेव्हा अजून टाईम आता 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 आत्ताच इलेक्शन झालेलं, आता पुढच्या इलेक्शनला अजून वेळ आहे. तेव्हा जेव्हा आता इलेक्शन येईल तेव्हा आपल्या त्या लढाईमध्ये आपण भाग घेत असतो, तेव्हा कापाकापी करायची असते. बाकीच्या वेळेस जे आहे विकासाची कामं करत असताना सर्वांना बरोबर घेऊन आपल्याला विकासाची कामं करावी लागतात. सर्व जनतेचे सुखाचे समाधानाचे जे काही प्रश्न असतात ते सर्व सोडवण्यासाठी सर्वांना एकत्र घेऊन काम करण्यासाठी जे आहे आपण वाटचाल करणार आहोत.
भाऊ, मी रिपीट करतो, आपल्या पालिका असती तर आपण कोणाच्या पतंगी कापणार?
जे विरोधक आहे त्यांच्या पतंगी कापणार. आता विरोधक कोण आहे काय आहे ते आपल्याला येणाऱ्या काळात समजेलच.
भाऊ, आपण विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीची आसरी हातातून बाजूला ठेवली होती आणि पतंग उडवला होता. आता ह्या वेळेस या पुढच्या निवडणुकांमध्ये आपण कुठली पक्षाची आसरी हातात घेणार?
असं आहे की आता सध्या जे आहे आज हे आनंदाचे दिवस आहेत आणि खास करून शेतकरी बांधवांसाठी आनंदाचे दिवस आहेत. तर आपल्याला दृष्टिकोन हा फक्त विकासाचा ठेवायला पाहिजे, लोकांच्या समस्या सोडवण्याकडे. आणि निवडणुकीच्या काळामध्ये जे आहे आपापले जे कोण विरोधक असतात त्यांच्याबरोबर आपण लढतच असतो. बाकीच्या टायमाला सर्वांना बरोबर घेऊन जनतेचे समस्या सोडवणं, विकासाचं कामं करणं हेच धोरण जे आहे आपण अवलंबून आहोत.